नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आपण म्हणजे का नाही तुम्हाला सांगते, आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या आळूच्या वड्या बनवतो, आळूची पातळ भाजी बनवतो या. पण आज आहे ना मी अशी अनोख्या पद्धतीने का नाही भाजी बनवणार आहे आळूच्या पानांची. आणि तीही आळू आपली देशी आहे, घरगुती लावलेली, बिना औषधाची आणि बिना कुठल्या फवारणीची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं आयुर्वेदिक फायदे इतकं महत्त्वाचं आहेत का नाही, जे शरीराला आपल्या उपयोगी पडतात. तर सगळ्यात अगोदर काय करते मी, ही पानं कापून घेते आणि बनवताना मी तुम्हाला त्याचं आयुर्वेदिक फायदा असं जे मला माहिती आहेत ना मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं ती काम करते. शकता तुम्ही ही आळू किती मस्त आहे, ही देशी आळू बरं का. आणि नरड्या तर ना आपण खाताना का नाही अजिबात खवखव करत नाही काय नाही. आता इतकी मस्त ह्याची पानं आहेत, याला जे आपण काढून घ्यायची अशी. आणि वेगळ्या पद्धतीच्या आपण आळूच्या पानांची भाजी बनवणार आहे. कवळी पानं असू द्या किंवा निबारा असू द्या, अजिबात सुद्धा नरड्यात खवखव करत नाही. आता आपण घेताना एक 7 ते 8 पानं घेतलेली इथं. ही आळूची पानं मी कापून घेतलेली इथं. आता ह्याची आपण भाजी बनवण्याची तयारी करूया. आळूची पानं आपण देशी आणलेली इथं. आता ह्याचं देंड कापायचं आपल्याला. ही देंड सुद्धा आपल्या शरीराला फायदेशीर आहे, ह्याची सुद्धा भाजी केली जाते. आता सगळ्याचं देंड काढून घेते. ही पानं आपण एका नाही कापून घेतलेली इथं. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची. आता त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते, ही आळू एका नाही देशी आहे आणि ह्याच्यापासून आपल्या शरीराला जसं शेवग्याच्या पानात अगदी झाडात म्हणजे मुळापासून ती शेवटच्या फांदीपर्यंत जसं भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं ना, तसंच ह्या आळूच्या पानात आणि आळूच्या देंडात इतकं भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे का नाही, आणि ते आपल्या हाडांना मजबूत बनवायचं काम करत असतं या. आणि आपलं रक्त शुद्धीकरण करण्याची ही आळू करते. आता प्रत्येक जण मग आपण आहे का नाही वड्या करून खातो, भाजी करून खातो या, पण आपल्याला कधी कधी त्याचा फायदा माहीत नसत्यात. तर ह्याच्यात आहे का नाही इतकं म्हणजे आपलं ही जी हाडातलं जॉईंट असत्यात, गुडघा असत्यात, कुणाला सांधिवात असतो, कुणाची कंबरदुखीचा त्रास असतो, कुणाचा मणक्याचा त्रास असतो, त्यांनी ही भाजी का नाही आवर्जून खावावी. कारण आहे का नाही ह्याच्यात तुम्ही वड्या करून खा किंवा त्याची भाजी करून खा. त्याच पद्धतीने आज आहे का नाही मी अशी अनोख्या पद्धतीने ह्याची भाजी बनवणार आहे की ती भाजी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता, तुमच्या लहान मुलांना डब्यावर घेऊन देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का नाही तुम्ही ही भाजी ना अगदी 5 दिवस ही भाजी खराब होत नाही, इतकी मस्त भाजी होती आणि कमी साहित्यात आणि घरगुती साहित्यात होती. तर चला आता आपण आळूच्या भाजीला काय काय साहित्य लागते ना ती बघून घेऊया. कमी साहित्यात आपण बनवणार आहे आणि ती ही घरगुती. इथं मी एक 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं, हळद आणि इथं मी मोठं मीठ घेतलंय. का तर मिरची कुटताना का नाही आपल्याला मोठंच मीठ घ्यायचं, कारण मिरची पटकन बारीक होती. या तेल घेतलेलं आहे आणि 1 ते 1.5 का नाही कुडी लसणाची सोलून घेतलेली आणि त्याच्यासोबत आहे का नाही बेसन पीठ घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, ही आळूची पानं आहेत का नाही स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आळूच्या पानांवरती ना पाणी अजिबात थरत नाही, म्हणून आपण आहे का नाही पूर्ण असे का नाही बुडवून धुवायचं. तर दिशा आळू अजिबात सुद्धा पाणी थरत नाही ह्याच्यावरती. सगळी पानं अशीच धुवून घेते मी. आळूची पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली इथं, ती आता बाजूला ठेवते आणि आपल्याला मिरची कुटून घ्यायची सगळ्यात अगोदर. लसूण बी घ्यायचं त्याच्यात टेचताना आणि मोठं मीठ घ्यायचं. मोठं मीठ अंदाजे टाकते या, कारण बारीक मिठाचा ज्याला त्याला अंदाज असतो. मोठं मीठ थोडंसं आपण कमीच वापरायचं आणि जिरं टाकायचं. आता ही चटणी का नाही आपल्याला सारखी मस्त अशी बारीक टिचून घ्यायची. तुम्ही पाट्या वाटून करा नाही तर अशी खलबत्त्यात टिचून करा, पण भाजी एकच नंबर होती. आळूची पानं आपल्या जर एक दिवसाआड किंवा आठवड्यात एकदा जर जेवणात असतील का नाही तर आपल्या जी त्वचेवरती का नाही एकदम मुलायमपणा येत असतो या. त्याच्यामुळे आवर्जून का नाही आपण आळूची पानं का नाही आठवड्यात तरी काही पदार्थ त्याचा बनवा, पण जेवणात ही पाहिजेच आपल्याला. आता सगळी चटणी मी कुटून घेते.
आता आपली कुटून झालेली आहे. आता ही खलबत्ता जरा मी बाजूला ठेवते आणि आता आपल्याला ही चिरून घ्यायचं तर पानं. आता एकदम एका ना मी ही 5-6 पानं घेतलेली इथं. तर आता हे जी पानं आहेत ना जे आपण ती अशी वळवटी करून घ्यायची या पद्धतीनं आणि आपल्याला चिरून घ्यायचे. चिरताना का नाही आपल्याला एकदम बारीक चिरायची पानं, अगदीच गोल यावावीत म्हणून असा काय नेम नाही, फक्त बारीक जसा आपण चौकोनी कांदा कसा चिरतो त्या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचे. ही मस्त अशी आपण ही एकदम बारीक चिरलेली पानं, हा बघा, या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायची. जर वाईस मोठी वाटली तर परत आपल्याला ही अशी आडवी तिरकी उभी कशी पाहिजे तशी चिरून घ्यायची. आता ह्याच पद्धतीने का नाही मी सगळी पानं चिरून घेते. सगळी आता ही आळूची पानं आपली चिरून झालेली इथं. आता चूल पेटवून घेते. चांगली पेटलेली. आता ह्याच्यावर तवा ठेवायचा. कुठलंही भाजी करायची म्हणली का नाही की लोखंडी तव्यात करायची नेहमी, कारण त्याच्यापासून आपल्याला का नाही शरीराला ना लोह मिळत असतं या. आणि जेवढा शरीराला आपल्या रक्ताची गरज असती, कॅल्शियमची गरज असती, तसंच शरीराला ना लोहाची गरज असते. म्हणून एका नाही नेहमी कुठली बी भाजी बनवायची असेल ना तर आवर्जून लोखंडी तव्यात बनवायची. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. चांगला गरम झालेला आहे. आता ह्याच्यात घालायचं आपल्याला तेल. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं जिरं. जिरं आपण एका ना अगोदर कुटताना सुद्धा घेतलेलं. जिरं चांगलं फुललं की ह्याच्यात आपण जी कुटून घेतलेली चटणी ना ही हिरव्या मिरच्याची, ती ह्याच्यात टाकायची. आता ही चांगली तेलात चटणी आपल्याला परतून घ्यायची, म्हणजे खरपूस भाजून घ्यायची ह्या तेलात. हिरवटपणा अजिबात ठेवायचा नाही, कारण आळूच्या पानात ह्याची चव आहे ना चांगली उतरली जाते. चांगली भाजून घ्यायची ही तेलात. मस्त अशी आपली ही चटणी का नाही तेलात बघा खरपूस चांगली भाजलेली. चटणी भाजतानाच ह्याचा वास एवढा चांगला सुटलेला आहे का नाही. आता ह्याच्यात जी आपण पानांची भाजी चिरून घेतली ना ती ह्याच्यात टाकायची. आता ही चांगली परतून घ्यायची ह्याच्यात. आळूच्या पानाला अंगचं पाणी सुटत नाही, त्याच्यामुळे आधी तर आपल्याला ही भाजी शिजवून तर घेतली पाहिजे. मस्त अशी ही ह्याच्यात आपण परतलेली. आता थोडासा पाण्याचा शितोडा आपल्याला ह्याला द्यायचा आहे, एकदम थोडासा.
आणि थोडा वेळ आपल्याला ह्याच्याला झाकण ठेवायचे की ही जी पानं जी आपण चिरलेली आहेत ना ही वाफेवरती ना चांगली शिजली जाते. चला आता 2-3 मिनिटं झालेली इथं, आता आपण ही झाकण काढून बघूया. मस्त ह्या भाजीला का नाही उकळी फुटली बघा एकदम कडनी. पानं शिजायला का नाही वेळ लागत नाही, चांगलं आपण हलवून घ्यायचंय ही. एकदम भाजी तयार झाल्यागत वाटते का नाही बघू शकता. आता मी ह्याच्यात का नाही जी पानांच्या शिरा असतात का नाही, आता कधी कधी ती का नाही काढून टाकली जातात, पण मी ती पानांची शिरा सुद्धा घेतलेल्या इथं. आता त्या शिरा शिजल्या तर का आपण बघूया. ह्याच्यात लगेच शिरा वळखीत येते, तर जाड राहिलेली असेल का नाही ही शिरा असती आता एकदम मऊसूद शिजलेली. जसं शरीराचं प्रत्येक अवयव काम करतो का नाही तसंच ह्या पानातल्या शिरा कधीच कापून टाकायच्या नसत्यात, त्या भाजीतच घ्यायच्या. आता मस्त अशी ही भाजी आपली शिजलेली, भाजी चांगली शिजली बघा आता ही आपली. आता ह्याच्यात एक ना आपल्याला टाकायचंय हळद, एक चमच्याचा हळद टाकलेली एक चमचा. आता ह्या ह्याच्यात आपल्याला चांगली अशी ही परतून घ्यायची. आता आपण लहान पोरं कधी कधी का नाही आळू वड्या सुद्धा खायला कटाळा करतात किंवा भाजी खायला कटाळा करतात, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर का नाही पोरं ना आपली लेकरं बाळ आहेत ना ही आवर्जून ही भाजी खाणार. आता आपण एका ना ह्याच्यात बेसन पीठ असं गरगटत जायचं. जेवढं खपल ना एवढं आपल्याला बेसन पीठ खपवायचंय ही, कारण पूर्ण ही ना भाजी ना सुकी झाली पाहिजे. मधून अधून ह्याला तेलाची सुद्धा गरज लागणार आहे. ह्याला का नाही भरपूर असं का नाही बेसन पीठ खपलं जातं या. आता ही अजून चिखलागत दिसतंय या. आता ह्याच्यात आपल्याला थोडस तेल घालायचं आणि परत बेसन पीठ आपल्याला घालायचं. आता काय काय भाजीत आहे का नाही अशा मला कमेंट आली होती ताईंची की तुम्ही बेसन पीठ भाजून घालत जा म्हणून, पण खरं सांगू का बेसन पीठ भाजून घालण्यापेक्षा तुम्ही कच्चं घालून बघा, ह्याची चव लयच वेगळी असते या. भाजलं की आधीच भाजलेल्या बेसन पिठाचा का नाही अंश कमी होत असतो या, आणि परत त्या भाजीत घातलं का नाही की मग काही एकदम चव ना कमी होत असते या. आता ह्याच्यात आपल्याला अजून बेसन पीठ लागणार आहे, आपण अजून घालायचं.
जेवढं खपावता येईल ना बेसन पीठ एवढं खपवायचं आणि चांगलं परतून घ्यायचंय. मस्त अशी ह्याची भाजी होत आलेली बघा. भरपूर असं बेसन पीठ ह्याला खपलेलं आहे, तरी थोडंसं अजून असं वाटतंय की बेसन पीठ लागल, अजून थोडंसं आपण घालूया. काय होतं, जसं कच्चं बेसन पीठ आपण घालतो का नाही, जसं परतत परतत आहे का नाही ते उमाललं जातं आणि ती शिजतं सुद्धा. आता ही पूर्ण असं तव्याला खाली लागस्तवर आपल्याला ही परतून घ्यायचंय. थोडंसं अजून बेसन पीठ लागल, एवढं असं टाकते, सगळंच खपल म्हणजे. आता चांगलं ह्याच्यात ही मिक्स करून घेते. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आता मात्र ह्याला का नाही चांगलं असं परतून परतून घ्यायचं आपल्याला. अजिबात सुद्धा कुठं गुटळी राहिली नाही किंवा कच्चं बेसन पीठ सुद्धा आपल्याला ठेवायचं नाही ह्याच्यातलं. जेवढं तुम्ही परतून घ्यायचाल ना तेवढी ह्या भाजीला चांगली मस्त अशी चव येते. आणि सगळ्यात एक नाही महत्वाचं म्हणजे ह्याला आपण कांदा वापरला नाही. कांदा वापरला नसल्यामुळं का नाही कमीत कमी 5 दिवस भाजी चांगली अशी टिकली जाते. हा का परतत परतत कसं काय खाली लागतंय. अशी जेवढी खरपूस तुम्ही परतून घ्याल ना एवढी ह्याची चव वाढते. भाजी तयार झालेली आपली. आता ही 2 मिनिटं का नाही आपण वाफेवरती आपल्याला झाकण ठेवायची. आता 2 मिनिटं झालेली इथं आपण झाकण काढूया. मस्त अशी भाजी बघा किती फुललेली ही आणि एकदम हा का चांगलं बेसन पीठ असं खरपूस असं भाजलेले. एकदम मस्त अशी ह्या भाजीची ना वास तर इतका छान सुटलेला आहे. भाजी आता आपली ही तयार झालेली. आता एका भांड्यात काढून घेते मी. एकदम छान अशी भाजी झाली तयार. ही देशी आळू असल्यामुळे का नाही अजिबात सुद्धा नरड्यात खवखव करत नाही. एकदम मस्त झाली बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटल एवढी भाजी छान झाली. पडायला लागलेला आहे, म्हणजे पूर्ण अंधार पडायला लागलेला आहे. रानातनी ही येऊन बनवलेले आहे मी. आणि संध्याकाळच्या जेवणात आहे का नाही मस्त असं का नाही जी पातळ भाजी काय बनवणार आहे ना त्याच्याबरोबर तोंडी लावायसाठी बनवलेली ही भाजी. एक अनोख्या पद्धतीने आळूच्या पानाची ही भाजी बनवलेली. जी मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आपल्या शरीराला ह्याचा भरपूर असं फायदा येतं आणि न खाणारी सुद्धा ही भाजी आवर्जून खाणार. लहान पोरं काय करतात, सारख्याच वड्या किंवा पातळ भाजी त्याची बनवलेली एकदम तोंड मुराडतात बघा. तर मग आहे का नाही ह्या पद्धतीने भाजी बनवलेली का नाही एकच नंबर. आणि सगळ्यात मी अगोदर सुद्धा सांगितलं ही 5 दिवस भाजी टिकते. जर तुमच्यात फ्रीज असेल तर फ्रीज मध्ये ठेवली तर 8 दिवस सुद्धा पण फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा ही भाजी जर आपण सकाळी बनवली आणि संध्याकाळी परत स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना आपण त्याच तव्यामध्ये का नाही परातली का नाही, तर अशी परतत ही भाजी का नाही चक्क 5 दिवस टिकते, खराब होत नाही, वास लागत नाही, कारण ह्याला आपण कांदा वापरलेला अजिबात सुद्धा नाही. तर चला मंडळी, एकदम मस्त असा ह्या भाजीचा वास सुटलेला आहे, कधी खायला अशी झालेली. ही जर भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला जर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या आळूच्या पानाची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.